विवाहितेला जाचजुलूम करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपात अटकपूर्व जामीन मंजूर. अंबेजोगाई येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयातून किरकोळ फौजदारी अनुक्रमांक दोनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस संदीप विरुद्ध सरकार या प्रकरणात आरोपीची अटकपूर्व जामीनवर मुक्तता. प्रकरणातील फिर्यादीने पोलीस स्टेशन बर्दापूर येथे फिर्याद दिली की बहिणीचे लग्न बावीस पाच दोन हजार बावीस रोजी रीतिरिवाजाप्रमाणे संतोष शिंदे, राहणार गीता, तालुका अंबेजोगाई यांच्यासोबत करून दिले होते. मेवणे संतोष शिंदे, त्यांचे मित्र संदीप काचगुंडे या दोघांमध्ये अंबेजोगाई व धारूर येथे ऑप्टिकलचे दोन दुकान आहेत. बहिणीस लग्न झाल्यानंतर तिचे सासऱ्याचे लोकांनी एक वर्ष चांगले नांदवले. त्यानंतर सासरे विलास व्यंकट शिंदे, सासू सुमन विलास शिंदे, ननंद सीमा विलास शिंदे, संदीप काचगुंडे यांनी माझ्या बहिणीस ऑप्टिकलचे तिसरे दुकान टाकण्याकरिता व मशीन विकत घेण्याकरिता पैशाची मागणी केली. सर्वांनी मिळून संगनमत करून पैशाची मागणी करून सतत मारहाण व शिवीगाळ करून तिचा शारीरिक व मानसिक छळ केल्याने बहिणीने सासरच्या लोकांना कंटाळून दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी साडे दहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास राहत्या घरी गीता येथे घराचे पत्र्याच्या खाली असलेल्या लोखंडी अँगलला स्कार्फने गळफास घेऊन मरण पावली आहे. अशा आशयाची फिर्याद दिल्यावरून आरोपीविरुद्ध एकशे आठ पंच्याऐंशी अकरा एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीन पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा नोंद झाला. त्या गुन्ह्यात आरोपीस पोलीस अटक करतील याची भीती असल्याने आरोपी संदीप काचगुंडे याने जिल्हा व सत्र न्यायालय अंबेजोगाई येथे ॲडव्होकेट आर एम धायगुडे यांच्यामार्फत न्यायालयात अटकपूर्व अटकपूर्व जामिनीसाठी अर्ज दाखल केला होता. त्यात माननीय न्यायालयाने आरोपी संदीप यास दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अटकपूर्व जामिनावर मुक्त केले. अटक असलेले आरोपी व्यंकट शिंदे, सुमन शिंदे, विलास शिंदे, सीमा शिंदे यांनी देखील ॲडव्होकेट आर एम धायगुडे यांच्यामार्फत माननीय न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर नियमित जामीन अर्ज क्रमांक दोनशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल केला होता. त्यांना देखील दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी नियमित जामीनवर मुक्त केले. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट आर एम धायगुडे यांनी काम पाहिले, तर त्यांना advocate G D Kande, advocate D A Londhal, advocate Avinash Dhaygude, advocate O A Londhal, advocate Dayanand Gadde, advocate P P Dhaygude यांनी सहकार्य केले.